हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवग्याच्या शेंगाच्या पानाची भाजी. तर बऱ्याच जणांना ही भाजी माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण या भाजीचे फायदे ऐकून तुम्ही आजपासूनच ताटात आवर्जून ही भाजी घ्याल, ही माझी गॅरंटी. तर ही आहे शेवग्याची शेंग. तर ज्यांना माहिती नाही की shevgyachya pananchi bhaji काय असते, तर त्यासाठी ही शेवग्याची शेंग दाखवत आहे. तर ह्याच्याच पानांची भाजी आपण करणार आहोत. तर कोवळी कोवळी अशी पानं मस्तपैकी मार्केटमध्ये येतात पावसाळ्याच्या सीझनमध्ये वगैरे आणि बाकीच्या सीझनमध्ये पण येतात, तर तुम्ही ती घेऊ शकता. छान त्याला निवडायची, त्याला निवडण्याची पद्धत अगदी सोपी आहे. फक्त आपण त्या देठांना ओढायचं आहे, म्हणजे आपण जसं चिंचेचा पाला रांगोळीसाठी वगैरे जसा निवडतो तसंच, पण ह्याला जरा हलक्या हाताने हे करावं लागतं, कारण की देठं मग जास्त येतात आणि कधी कधी भाजी कडूही होते जास्त देठं घेतली तर. कोवळी कोवळी असली तर होणार नाही भाजी कडू, पण जर समजा जून असेल भाजी तर मग भाजी कडू होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे देठं जास्त घ्यायची नाही आहेत आपल्याला, त्यामुळे एकदम नाजूकपणे ते पानं ओढून काढायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता काय काय वेळेस माझा पण जोर म्हणजे हाताचा कमी जास्त होतो, तर त्यामुळे ते देठं सकट येते. तर नंतर तुम्ही धुताना वगैरे नंतर ते देठं बाजूला काढू शकता. आणि बघू शकता तुम्ही मी कशी भाजी निवडत आहे ते. तर अशा प्रकारे सगळी भाजी निवडून घ्यायची. मी 2 जुड्या आणल्या होत्या, छान कवळी कवळी पानं मस्तपैकी होती आणि ती मी गुंडाळून ठेवली होती एका कपड्यामध्ये. तर त्या मावशी बोलल्या होत्या की तुम्ही फक्त कपड्यामध्ये गुंडाळून ठेवली की दुसऱ्या दिवशी ते पानं आपोआप गळून पडतील, म्हणजे निवडायची पण गरज लागणार नाही. तर त्याप्रमाणे थोडीशी पानं गळून पडली होती, पण काही काही म्हणजे पानं निवडावी लागली. तर अशा प्रकारे मी सगळी पानं निवडून घेत आहे. थोडंसं म्हणजे टाईम जरा जातो, टाईम कन्झ्युमिंग आहे हे निवडणं, पण एकदा तुम्ही भाजी खाल ना तर म्हणजे सारखी सारखी हीच भाजी पाहिजे असा आग्रह कराल. इतकी सुंदर भाजी चवीला लागते ही. सगळ्या पालेभाज्यांमध्ये खूप खूप छान चव असते ह्या भाजीची आणि तेवढी हेल्दी पण असते. या भाजीचे अनेक उपयोग आहेत, तर ते पण मी तुम्हाला सांगते. आजकाल आपल्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे किंवा अनुवंशिकतेमुळे किंवा काही म्हणजे योग्य पद्धतीचा आहार नाही घेतला तर त्याच्यामुळे डायबिटीज वगैरे किंवा बाकीचेही आजार खूप वाढले आहेत. तर ही शेवग्याची शेंग्याची भाजी जी आहे ती मधुमेहासारख्या आजारांवरती खूप चांगली, म्हणजे डायबिटीज ज्यांना आहे त्यांच्यासाठी खूप चांगली आहे. आणि ह्या पानांमध्ये vitamin A, B1, B2, B6, C, magnesium, calcium, zinc, iron, phosphorus असं बरेच म्हणजे चांगले गुणकारी घटक आहेत या भाजीमध्ये. तर जवळपास 10 ते 15 मिनटं भाजी साफ करण्यामध्ये गेली आहेत आणि छान स्वच्छ एकदम भाजी धुवून घ्यायची. म्हणजे पाला जो आहे तो एकदम छान धुवून घ्यायचा. धुतानाही पाला तो हाताला चिकटतो बऱ्याच वेळा, पण तरी पण व्यवस्थित असं नितळून घ्यायची पानं छानपैकी आणि 2-3 वेळा छान भाजी छान धुवून घ्यायची. आणि जेवढी देठं आपल्याला म्हणजे जी आपल्याला देठं दिसतात पानांची तर ती काढता येत असेल तर काढून टाकायची, नाहीतर मग ती नंतर भाजीवर शिजतातच. जास्त हलवली ना तर नाही भाजी कडू होत. आणि भाजी छान निथळून घेतली आहे मी. आणि थोडीशी मुगाची डाळ भिजत घातली आहे, 7-8 पाकळ्या लसूण घेतला आहे, आलं घेतलेलं आहे, 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारा कांदा या भाजीला एकदम टेस्ट वाढवतो या भाजीची. तर हे बघा एवढी 2 जुड्यांची भाजी झालेली आहे. तर आता मी काय करते, लसूण, आलं आणि मिरच्या मस्तपैकी ठेचून घेते, छान त्याने फ्लेवर येतो मस्तपैकी. तर आलं आहे ते किसलेलंच होतं तरी पण त्याचं म्हटलं त्याला पण ठेचून घ्यावं. आणि मिरच्यासुद्धा टाकत आहे त्यामध्येच आणि मस्तपैकी ठेचून घेते. थोडं ओबडधोबड असं ठेचून घेतलं ना की छान भाजीला चव येते. पालेभाजींमध्ये सुद्धा मी असंच करते, मेथीला, पालकला वगैरे खूप छान टेस्ट येते. तर आता लोखंडी कढईमध्ये भाजी केल्याने त्याच्या गुणधर्म असतात ते अजून वाढतात. palebhajya कोणतीही लोखंडी कढईमध्येच करावी. तर लोखंडी कढईमध्ये तेल तापलेलं आहे छानपैकी, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे मी मस्तपैकी. जिरं छान तडतडून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं हिंग. तर हिंग पचनासाठी चांगलं असतं, तर त्यासाठी आपण पालेभाजीमध्ये हिंग टाकत आहोत. आणि 2 छान मस्त मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, तर ते सुद्धा मी तेलामध्ये टाकते आहे. आणि छान कांदा असा म्हणजे गुलाबीसर परतून घ्यायचा मस्तपैकी. आपण बाकीच्या भाज्यांना जसा परतवून घेतो तसाच भाजीला परतवून घ्यायचा आहे छानपैकी. आणि जे आपण वाटलेलं आहे आलं, लसूण आणि मिरची ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता असं ओबडधोबडच वाटलेलं आहे. कमी तिखट मिरची असेल तर चांगलं, म्हणजे दाताखाली आली तरी पण जास्त तिखट लागणार नाही. आणि एकदम जास्त तिखट असेल मिरची तर तुम्ही त्याचं प्रमाण हे करून घ्या किंवा मग पूर्णच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, म्हणजे मग ती दाताखाली येणार नाही. तर छान एकजीव असं करून घ्यायचं मस्तपैकी. कांद्याचा रंग थोडा थोडा चेंज होत आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता मस्तपैकी पाला टाकणार आहोत, शेवग्याच्या शेंगाचा पाला. तर बघू शकता किती छान हिरवागार कलर दिसतो आहे. तर सगळा पाला छान मग टाकून घ्यायचा, पाणी निथळून व्यवस्थितपणे. आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि ही मुगाची डाळ भिजत घातलेली होती. मुगाची डाळ भिजत नाही घातली तरी पण चालेल, कारण की आपण आता ह्याला झाकण ठेवून ठेवून शिजवणार आहोत, तर त्यामुळे ती पण शिजली जाते. फक्त धुवून टाकायची मुगाची डाळ. तर आपण आधी छान मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल किती भाजी आहे काय आहे ते, आणि मग त्यानुसार चवीनुसार मीठ टाकता येईल आपल्याला. तर मुगाची डाळ मेथीच्या भाजीमध्ये पण खूप सुंदर लागते. बऱ्याचशा पालेभाज्यांमध्ये मुगाची डाळ, चण्याची डाळ अशी घातली की मग त्या भाजीची टेस्ट अजून वाढते. तर किती छान वाटत आहे बघा भाजी आपली मस्तपैकी, कांदा भिंदा मुगाची डाळ मस्त वाटते एकदम. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे भाजीचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे. आणि ह्याला आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. palebhajya मोस्टली आपण झाकण ठेवून नाही शिजवत, कारण की त्याचे गुणधर्म असतात ते कमी होतात. पण ही भाजी झाकण ठेवूनच शिजवावी लागते, कारण की ह्या भाजीला नेहमीच्या भाजीपेक्षा म्हणजे बाकीच्या भाजीपेक्षा शिजायला वेळ लागतो.
त्यामुळे मग आपण झाकण ठेवून ठेवून असं मध्ये झाकण काढून एखाद मिनिटाने हलवणार आहोत, कारण की खालती लागण्याची शक्यता असते. पाणी वगैरे आपण अजिबात टाकणार नाही आहोत, कारण की मीठ टाकल्याने भाजीला थोडं थोडं पाणी सुटतं, मग त्याच्यावरतीच आपली भाजी छान शिजली जाते आणि त्याला टेस्ट पण खूप छान येते. तर मध्ये मध्ये आपण हलवत आहोत, परत झाकण ठेवत आहोत, असं आपल्याला 7-8 मिनटं तरी भाजीला छानपैकी शिजू द्यायचं आहे. तर 7-8 मिनटं जवळजवळ झालेली आहे. आपल्याला मध्ये मध्ये हलवावं लागतं आहे भाजीला, कारण की भाजी खालती लागण्याची शक्यता असते. तर एक एक दोन दोन मिनटांनी भाजी छान हलवून परत झाकण ठेवून ठेवून आपल्याला अंदाज येतो की भाजी शिजली आहे कधी ते. आपण बाकीच्या palebhajya जशा शिजवून घेतो तसंच आपल्याला कळतं या भाजीचं की शिजली आहे की नाही शिजली आहे. आणि या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता, बरोबर आहे की नाही, लागल्यास परत घालू शकता. आणि जाडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा ह्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण शिजली ना की मग टाकायचा, म्हणजे ह्याला अजून खूप छान टेस्ट येते. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे कूट भाजीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते भाजी आणि तोंडाला पाणी सुटेल असं बघूनच एकदम मस्तपैकी. आणि खाल्ल्यानंतर तर तुम्हाला रोज खावीशी वाटेल भाजी, इतकी सुंदर भाजी लागते. तर आता मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. तर भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही भाजी खाऊ शकता. तर आपली छानपैकी शेवग्याच्या शेंगाच्या पानांची भाजी तयार आहे. तुम्ही मस्तपैकी भाकरीसोबत खाऊ शकता आणि तोंडीला कांदा घेऊ शकता. अप्रतिम सुंदर एकदम लागते भाजी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा अशा रेसिपीज पाहण्यासाठी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.